बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
सन्माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की केवायसी करायला बराच तेरा चौदा कंडिशन्स असतात. या कोणत्याही कंडिशन्स या योजना ज्यावेळी जाहीर झाली त्यावेळी लावल्या लावण्यात आल्या नाहीत. आता तुम्ही लावायला लागल्या आणि तुमच्या वेबसाईटवर जर बघितलं तर मागच्या महिन्यामध्ये एक कोटी सहा लाख महिला एवढाच आकडा दिसत होता. आपलं म्हणणं असं असेल की आता एक कोटी सत्तर लाख झालेले आहेत किंवा पंच्याहत्तर लाख झाले आहेत. म्हणजे जसं ई केवायसी होईल तसं तसं चाललंय. त्यामुळं अर्थ खात्याच्या ते किती तुमचा आढावा घेतात मला माहीत नाही, पण अध्यक्ष महोदय, ई केवायसी उशिरा करणं, चुकीच्या लोकांना लाभार्थी देणं, आमचा लाडक्या बहिणीला पाठिंबाच आहे, आमचा एकनाथ शिंदेनाही पाठिंबा आहे. काय प्रॉब्लेम नाही ना? बघा, त्यामुळं त्यामुळं सगळ्यात राज्य सरकार तुमचं येण्यात फायदा झाला लाडक्या बहिणीचा, पण एक नंबरचा आमचा माणूस दोन नंबरला जाऊन बसला, हा तोटा महाराष्ट्राचा मोठा झालेला आहे. त्यामुळं ह्या ई केवायसी व्यवस्थित केल्या नाहीत यासाठी तेव्हापासून ज्या मंत्री महोदय होत्या त्यांना जबाबदार धरलं पाहिजे. आणि हे सगळं जे झालेलं आहे ते माझं पूर्ण होऊ दे. अध्यक्ष महोदय, एकनाथ शिंदे साहेब असल्याच लोकांनी तुमचं नुकसान केलेलं आहे. एकनाथ शिंदे साहेब असल्याच लोकांनी तुमचं नुकसान केलं. तुम्हाला ते एक नंबर हा एक नंबरच असतो, एक नंबर हा एक नंबरच असतो. तर दोन नंबरचा एक नंबरही जाऊ शकतो. ते आता एक नंबर इथं नाहीये म्हणून असं तुम्ही म्हणताय. त्यामुळे दोन नंबरचा माणूस एक नंबरला जाणार आहे या पाच वर्षात, एवढं तुम्ही जाहीर करा. आमचं काही म्हणणं नाही. अजून डबल पंधराशेचा ते तीन एकवीसशे, हा शेवटचा प्रश्न, पंधराशेचा रक्कम एकवीसशे कधी करणार हे आम्हाला जाहीर करा.
सन्मान्य सदस्य.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.